शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा लाईव्ह बाजारभाव 12 ऑगस्ट 2025 मंगळवार. कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये आवकेचा जर आढावा घेतला तर आवक थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आज मात्र बाजारभावात थोडीशी हालचाल देखील पाहायला मिळत आहे. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मंगळवार, गुरुवार आणि रविवार या 3 दिवशी आठवड्यातून कांद्याचे लिलाव होतात, याची शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया लाईव्ह.
100 रुपये.
चला 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 28 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 145 रुपये.
मागा सारखा ना, मागा सारखा 31 40 41 42 एच मार्का
Super super.
100 रुपये.
चला 100 125 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये.
31 22 41 42.
पिशका सुपर वकले.
ते मार्का तर आहे ना, ते मार्का
145 रुपये, 46 47 48 रुपये, 50 रुपये, 150 रुपये.
46 47 48 50 के मार्का
चला परत सुपर. चला 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये.
1 2 11 12 21 22 31 32 40 41 42 45 एच मार्का 100 रुपये.
चला 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये.
1 2 5 21 22 31 32 40 41 42 के मार्का
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 35 4 4.
31 जे मार्का किती 151 रुपये.
चला 151 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
61 डबल बीजेपी कर, बीजेपी कर, बीजेपी जे हा एक मार्क लावा नंतर 45 50 51 52 61 62 62 बीजेपी कर.
BJP BGP. चला 130 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
100 रुपये.
100 रुपये 5 10 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35 40 रुपये 41 42 45 रुपये 6 47 48 रुपये.
41, 42, 46, एच मार्का.
थोडं अजून येत चालू झाले.
100 रुपये.
चला 100 रुपये 5 10 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35 40 रुपये 45 50 रुपये 50 रुपये कर.
21, 22, 31, 32, 45, 50. नीट केला. एच मार्का.
थोडं.
100 रुपये.
100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35 रुपये.
1, 2, 31, 32, 32, जे मार्का. दादा दादा पुढे, दादा दादा पुढे. 100 रुपये.
चला 100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 35 40 45 50 51 रुपये 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 रुपये 70 रुपये बीजेपी का.
1, 2, 21, 22, 35, 40, 50, 52, 55, 61, 70. बीजेपी कर.
सोडा अजून एक.
दादा पाहुणे जिंकणार नाही.
कांदे येत दादा. चला 100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35 रुपये 40 रुपये 41 42 45 रुपये.
11, 12, 21, 22, 40, 41. जे मार्का.
चला 100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35.
11, 12, पिशवी पिशवी का बरं?
पिशवी फोड रे 12 आहे.
काय आहे ते बघून घ्यायचं गिऱ्हाईक.
130 रुपये 31 32 35 40 रुपये 40 रुपये कर.
31, 32. जे मार्का कर. 100 रुपये.
100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 31 32 35 40 रुपये.
1, 2, 31, 32. जे मार्का.
100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये.
21. पिशवी कापरे. हा कापरे पिशवी.
पिशवी का. 130 रुपये 31 32 35 40 रुपये 41 42 45 रुपये 50 रुपये 51 52 रुपये.
41, 42, 50, 51, 52. याच्यात 100 रुपये.
100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 35 40 रुपये 41 42 45 रुपये.
35, 40. याची मार्का.
100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 रुपये 30 रुपये 31 32 35 रुपये.
11, 12, 30 रुपये. 31, 32, जे मार्का.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये.
41 42 जे मार्का.
चला गोळे सुपर.
151 रुपये.
151, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 75 रुपये.
61 70 75 दादा मा
बघा परत सुपर आहे, 20 आहे.
151 रुपये.
151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 67, 68 रुपये.
52 55 61 66 66. ते पण नाही दादाला ते सगळे बीजेपी कर गोळे.
सगळं कर गोळ बीजेपी.
बरं करा आता काय मानतो पण काय
ते 100 रुपये.
चला 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 150 रुपये.
5 10 21 22 31 45 50 PL कर. तुमच्या घरचं बास नाही म्हणत 5 10 21 21 41 42 जे मार्का.
चला 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये.
100.
चला 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये कर.
91 92 100 110 रुपये. जे मार्का. 100
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55 रुपये.
21 22 31 32 41 42 50 51 52 55 PL कर रे PL. तिथं काय 35 40 का किती स्वरात कर रे.
<laughs>
हा
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55 रुपये.
11 12 21 22 31 32 45 50 51 52 55.
चला 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये,
7 8 कशा उचलले ना. 30 31 32 32 जे मार्का.
बघा हे गोळ बघा आता.
130 40 50 51
130, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 60 रुपये कर.
दादा रे बबन दादा कर.
मागचं बरं ते मागचं 75 वाल्याचे. मला मागच्या पेक्षा भारी निघले.
नाही ना.
काय नाही ना, फोड रे पिशवी अजून एक माल काय.
करता येते तिकडचं नाही.
माग बादल्याचं वाशी.
130, 40, 50 रुपये.
130, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
51, 52, 70. बालाजी कर रे.
फोटो आला पाहिजे बरोबर.
हा, आबा काय आबा.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये कर.
40. हे मार्क कर. 70 रुपये. काय सांगायचे दादा, इथं खरंच 130, 40 रुपये.
130, 35, 40 रुपये.
तुझं तोंड फुटले. घाबरायची मागची.
फिरव फिरव ही पिशी, ही फिरव.
हॅलो.
130, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
40, 41, ते मार्क कर.